मित्रांनो, आपल्या आयुष्यात आपण सगळेच कधी ना कधी अशा लोकांना भेटतो जे स्वतःला फारच शहाणे समजतात, प्रत्येक गोष्टीत टोमणे मारतात, समोरच्याला कमी लेखतात, आपल्यापेक्षा आपणच जास्त जाणतो असा आव आणतात आणि त्यांच्या बोलण्यातून नेहमीच अति हुशारी झळकत असते. अशा लोकांसोबत वाद घालून आपली ऊर्जा वाया घालवण्यापेक्षा शांतपणे पण ठामपणे दिलेली काही उत्तरं हीच खरी ताकद ठरते. आज मी तुम्हाला अशाच उत्तरांबद्दल सांगणार आहे जी ऐकून समोरचा गप्प बसेल, पण तुम्ही तुमची प्रतिष्ठा, संयम आणि शहाणपण अबाधित ठेवू शकाल. नंबर 1 मित्रांनो, अति शहाण्या माणसाचं पहिलं लक्षण असतं की तो नेहमी इतरांना शिकवण्याच्या भूमिकेत असतो, जणू समोरचा काहीच जाणत नाही. अशा वेळी तुम्ही शांतपणे एवढंच म्हणा की तुमचं मत ऐकलं, धन्यवाद, मी विचार करून ठरवतो. या एका वाक्यात तुमचा आत्मसन्मानही राहतो आणि त्याला जास्त बोलायची जागाही मिळत नाही. नंबर 2 मित्रांनो, अतिशहाणे लोक नेहमी तुलना करतात. तुमचं काम, तुमचं आयुष्य, तुमचे निर्णय हे इतरांशी तुलना करून तुम्हाला कमी लेखतात. अशा वेळी राग न आणता हसत उत्तर द्या की प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो, मला माझा मार्ग योग्य वाटतो. नंबर 3 मित्रांनो, अतिशहाणे लोक प्रश्न विचारून तुम्हाला अडचणीत टाकण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळी लगेच उत्तर देण्याची घाई करू नका. थोडं थांबा, डोळ्यात पहा आणि सांगा की हा चांगला प्रश्न आहे, यावर शांतपणे विचार करून उत्तर देईन. नंबर 4 मित्रांनो, हे लोक नेहमी तुम्हाला सल्ले देतात, जरी तुम्ही मागितलेले नसले तरी. अशा वेळी स्पष्ट पण सभ्यपणे म्हणा की तुमचा सल्ला महत्त्वाचा आहे, पण सध्या मला स्वतःचा अनुभव घ्यायचा आहे. नंबर 5 मित्रांनो, अतिशहाणे लोक तुमच्या चुका मोठ्या करून दाखवतात. अशा वेळी चूक मान्य करा आणि सांगा की हो, चूक झाली, त्यातून शिकतोय. नंबर 6 मित्रांनो, काही लोक मुद्दाम कठोर शब्द वापरून तुम्हाला चिडवतात. अशा वेळी तुम्ही शांत आवाजात म्हणा की आपण सन्मानाने बोललो तर चर्चा चांगली होईल. नंबर 7 मित्रांनो, अतिशहाणे लोक नेहमी स्वतःच्या यशाची मिरवणूक करतात. अशा वेळी तुलना न करता एवढंच म्हणा की छान आहे, तुमच्या मेहनतीचं फळ आहे. नंबर 8 मित्रांनो, असे लोक तुम्हाला कमी लेखण्यासाठी उपरोधिक शब्द वापरतात. अशा वेळी त्याचं सुरात उतरता सरळ सांगा की तुमचा अर्थ मला समजला, पण मी वेगळ्या पद्धतीने विचार करतोय. नंबर 9 मित्रांनो, अतिशहाणे लोक तुमच्यावर हसतात.
तुमची थट्टा करतात. अशा वेळी तुम्ही हसून उत्तर द्या की हसणं चांगलं असतं, पण आदर ठेवून. नंबर 10 मित्रांनो, अतिशहाणे लोक तुमच्या संयमाची परीक्षा घेतात. अशा वेळी स्वतःला आठवण करून द्या की शांत राहणं ही कमजोरी नाही, तीच खरी ताकद आहे. आणि मग एवढंच सांगा की या विषयावर इतकंच बोलूया. नंबर 11 मित्रांनो, अतिशहाणे लोक नेहमी अत्यंत अंतिम सत्य आपल्याकडेच आहे असा आव आणतात. अशा वेळी सांगा की सत्य अनेक बाजूने पाहता येतं. नंबर 12 मित्रांनो, असे लोक तुमच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह लावतात. अशा वेळी आत्मविश्वासाने म्हणा की हा निर्णय मी माझ्या परिस्थितीनुसार घेतला आहे. नंबर 13 मित्रांनो, अतिशहाणे लोक वाद वाढवायला आवडतात. अशा वेळी तुम्ही चर्चा थांबवत म्हणा की वादापेक्षा समजून घेणं महत्त्वाचं आहे. नंबर 14 मित्रांनो, काही लोक मुद्दाम तुमचं बोलणं तोडतात. अशा वेळी शांतपणे सांगा की माझं बोलणं पूर्ण झाल्यावर तुम्ही बोला. नंबर 15 मित्रांनो, अतिशहाणे लोक तुमच्या शांततेला कमजोरी समजतात, पण लक्षात ठेवा, शांतता ही आत्मविश्वासाची खूण आहे. अशा वेळी फक्त स्मित हास्य ठेवा आणि विषय बदला. नंबर 16 मित्रांनो, हे लोक तुम्हाला गोंधळात टाकण्यासाठी शब्दाचा खेळ करतात. अशा वेळी साध्या शब्दात उत्तर द्या. साधेपणा हा अति शहाणपणावर मात करतो. नंबर 17 मित्रांनो, अतिशहाणे लोक नेहमी तुम्हाला सिद्ध करायला लावतात. अशा वेळी म्हणा की मला काही सिद्ध करण्याची गरज नाही. नंबर 18 मित्रांनो, असे लोक तुमच्या भावना दुर्लक्षित करतात. अशा वेळी स्पष्ट सांगा की ही गोष्ट मला महत्त्वाची वाटते. नंबर 19 मित्रांनो, अतिशहाणे लोक नेहमी शेवटचा शब्द आपलाच असावा असं पाहतात, पण तुम्ही शेवटचा शब्द न बोलताही जिंकू शकता, हे लक्षात ठेवा. नंबर 20 मित्रांनो, कधी कधी सर्वोत्तम उत्तर म्हणजे मौन. जेव्हा समोरचा फक्त वर्चस्वासाठी बोलतो तेव्हा शांत राहणं हेच सर्वात प्रभावी उत्तर ठरतं. मित्रांनो, अतिशहाण्या लोकांना उत्तर देताना उद्देश त्यांना हरवण्याचा नसतो, तर स्वतःची मानसिक शांतता जपण्याचा असतो. योग्य शब्द, शांत स्वर आणि ठाम भूमिका यामुळे तुम्ही कुठलाही वाद न वाढवता समोरच्याला त्याची जागा दाखवू शकता. लक्षात ठेवा, खरं शहाणपण बोलण्यात नसतं, ते वागण्यात दिसतं. आणि जेव्हा तुमचं वागणं परिपक्व असतं तेव्हा अति शहाणपण आपोआप गप्प बसतं मित्रांनो. तर मित्रांनो, असेच आमचे नवनवीन माहितीपूर्ण चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की.